आजचे पंचांग सोमवार 17 जून 2024 या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चला तर आता आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन देऊ. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज प्रसिद्ध टेनिस खेळाडू लिएंडर पेस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज त्यांचा वाढदिवस आहे. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. एक सुविचार, दिसणं तर क्षणिक असतं, खरं सौंदर्य कर्तृत्वानेच लाभतं, गण गण गणात होते. हा सुविचार संत श्री गजानन महाराजांतर्फे. आज गायत्री जयंती, गायत्री जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आज सर्व मुस्लिम बांधवांना बकरीद मुबारक. Panchang, Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 17 जून 2024, मास ज्येष्ठ, दिन सोमवार, पक्ष शुक्ल, शकसंवत 1946, कृती नाम. सूर्योदय सकाळी 6:01 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:18. चंद्र राशी तुळा, तिथी एकादशी पूर्ण रात्रीपर्यंत, नक्षत्र चित्रा दुपारी 1:50 पर्यंत, चंद्रोदय दुपारी 3:08, अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:13 पासून ते 1:06 पर्यंत, राहू काळ 7:41 पासून ते 9:20 पर्यंत, यमगंड सकाळी 11 वाजल्यापासून ते 12:40 पर्यंत. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझं आठवड्याचे पंचांग आहे जे या आठवड्यासाठी जे पंचांग बनवले आहे राशी भविष्य आठवड्याचे, ते तुम्ही अवश्य बघावे. त्यातून तुम्हाला मार्गदर्शन म्हणून फायदा होऊ शकतो. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.